हे नसलंच असं तर, किंवा जर अडचण आली तर, म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना, त्या बऱ्याच गोष्टी आपण तिलांजली देऊ शकतो. आणि आपण आपल्या माइंडमध्ये काय घालायचं ते आपण ठरवायचं. आपलं माइंड म्हणजे काय आहे? कॉम्प्युटर आहे. जसं आपण कॉम्प्युटरमध्ये जसं जसं फीड करतो तसं ते आपल्याला दाखवतं, तसंच आपलं बी माइंड आहे. नमस्ते. तर आज आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. तर काय झालं, सकाळी मी एक सहज वॉकिंग करत होतो सकाळच्या, मला वाटते साडेपाच सहा सहाच्या दरम्यान, आणि माझ्याजवळ मोबाईल होता. आता मी कायमच जरा मोटिवेशनचं बघत असल्या कारणानं आशिष विद्यार्थी हे जे अत्यंत जबरदस्त ॲक्टर आहे, ते ॲक्टर, तर त्यांचा व्हिडिओ समोर आला, म्हणजे चित्र समोर आलं. मला म्हणलं हे काय विषय आता, काय भानगड काय हे? तर अभिनेता आहे, अभिनेता आहे ना. मी त्याला टिक केलं तर त्यांनी अगदी मोटिवेशनवरतीच ते बोललं. म्हणजे काय की आपण आयुष्यात नक्की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. त्यांनी त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, की आपल्याला वाटतं आपल्याकडनं हे काम होणार नाही, आपण अडचणीत येऊ, डिप्रेशनमध्ये जातो कधी कधी, तरी बी आपण तसं जायचं नाही. आपलं मन काय का म्हणणार, पण मनाकडे लक्ष नाही द्यायचं आणि आपलं काम करत राहायचं. आणि तसं केलं तर आपल्याला नक्कीच यश आल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी सांगितलं. मला इतकं भारी वाटलं की बोलायचं काम नाही. दुसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला, म्हणजे नंतर दुसरा एक व्हिडिओ व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की काय नाही, तुमचा चॅनल आहे, म्हणजे आपला चॅनल आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ते ऐकून बी मला लय भारी वाटलं. आज एवढी मोठी हस्ती आहे ती, आणि मी त्यांचे पिक्चर बघितले, पिक्चर मी जबरदस्त मला आवडले, कसली ऍक्टिंग आहे जबरदस्त एकदम, आशिष विद्यार्थी. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता एवढा मोठा ऍक्टर आहे, त्याच्याकडे पैसा का वाईट असणार आहे का? पैसा असणार आहे, शोहरत आहे, सगळंच आहे, तरी बी तो व्यक्ती काय करतोय, आज युट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय का? त्याचं कारण काय? तर जे आपल्याला आता जे उपलब्ध साधन आहेत त्याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे सोशल मीडिया, तसं मला बी काय आवश्यकता नाही, पण माझ्या जे मला जवळ आहे ती इतरांना देणं देणं गरजेचं आहे, तरच आपल्यात विकास होतो. आणि त्यांचं ते बघून मी एकदम आनंदितच झालो. म्हटलं असा व्यक्ती जर करतोय तर आपण का पाठीमागे? ऑलरेडी मी व्हिडिओ तर टाकतोच युट्यूबवरती, त्याच्याबद्दल काय वांदा वांदच नाही, पण मी जरा मोटिवेट झालो. तर त्यांनी त्याच्यामध्ये काय सांगितलंय की हे आपला चॅनल आहे, आपण म्हणजे चॅनल आहे माझा आशिष विद्यार्थी किंवा आपला, आणि त्याच्यामध्ये चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब बी करा. मग मी मी मोटिवेट झालो. आता मला कसं वाटायचं, याला मी कसं सांगू सबस्क्राईब करा म्हणून, असं माझं मन खायचं. पण मला एक गोष्ट कळली की मागितल्याशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही, आपोआप कुठलीही गोष्ट मिळत नाही, तर त्यासाठी काम करायला लागते आणि ती मागावी लागते सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे मी आता इथून पुढे जरा थोडंसं अधूनमधून चॅनलला सबस्क्राईब करा म्हणणार. सगळ्यात महत्त्वाचा अजून एक विषय असा आहे की त्याला विषय छेडला म्हणून आता माझ्या लक्षात आला की बऱ्याच गोष्टी आपल्याला भरपूर आवडत असतात ज्यावेळेस आपण युट्यूब बघत असतो किंवा सोशल मीडियावरती, पण त्याला आपण सबस्क्राईब करत नाही किंवा शेअर करत नाही, लाईक करत नाही. पण ते केलं पाहिजे, कारण आपल्याला काहीतरी मिळतंय तर आपण ते लाईक शेअर सबस्क्राईब नक्की केलं पाहिजे किंवा इतरांना ते वाटलं पाहिजे. तर आपण करतच नाही तसं. म्हणजे मी पहिला तसं करायचो पण आता नाही करत. मला कुठलीही गोष्ट आता आवडली की मी त्याला सबस्क्राईब करतो. का तर त्यांची तळमळ असते ते त्याच्या मागं, आणि आपल्याला काहीतरी मिळालं तर आपण देणं गरजेचं आहे ना, त्याला काही ऑप्शन नाही. ह्या कसला स्वार्थ आला आणि काय लागावा. माणूस कशासाठी करतो की काहीतरी मिळावं म्हणून प्रत्येक जणच करतं का असं काही कोणच असं नाही की आपल्याला काही मिळूच नाही असं, असं काही नाही. साधू संत असू दे, कुणीही असू दे, काहीतरी त्याच्यातनं अं, काहीतरी मिळावं असं वाटतं. म्हणजे आता मी साधू संतांचा विषय काढला म्हणून ते बाबा ध्यान साधना करत असतील, मग त्यातनं त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे ना. त्यांना काय मिळणार तर शांतता किंवा चांगले विचार म्हणजे आहेच ना. म्हणजे प्रत्येक गोष्ट करताना आपण काहीतरी नाही म्हटलं तरी हेतू असतोच बरं का, म्हणजे असं मला वाटतंय थोडंसं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मनुष्य जातच त्या दृष्टिकोनातून काम करत असते. ठीक आहे, सगळ्या ठिकाणी स्वार्थ बघायचं नाही, पण बऱ्याच गोष्टी जाणीवपूर्वक ज्या गोष्टी आपण करत असतो त्याचा नक्कीच आपल्याला काही ना काही बेनिफिट मिळावा असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळे ती जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आपल्याला द्यायला काहीच अडचण नाही. तर ह्या व्हिडिओद्वारे मला ऍक्च्युली हे सांगायचे आहे की आपण इतर लोक जी घडलीत त्यांचं वाचणं गरजेचं आहे, त्यांचं किंवा बघणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं की जर आपण आपल्याकडे राहिलो कायम, आपण आपलाच विचार केला, आपण आपलाच विचार केला तर आपल्या मनामध्ये असा न्यून न्यूनगंड तयार होतो की असं नसेल, हे असं असेल, हे नसलंच असं तर, किंवा जर अडचण आली तर, म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना, त्या बऱ्याच गोष्टी आपण तिलांजली देऊ शकतो. यासाठी इतर लोकांचं बघणं गरजेचं आहे, वाचणं गरजेचं आहे, सतत ज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे, तरच आपण टिकणार आहे, नाहीतर आपण टिकत नाही. आणि अयशस्वी व्हायचं कारणच हे की आपण जे लोक कसे घडले ते बघतच नाही. मला खरंच कळत नाही की असं का होतं की असे का जनजागृती होत नाही की ज्या लोकांनी घडलेले ते तर त्यांचं आपण का बघत नाही, का वाचत नाही. सरळ विषय की त्यांचं ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस ते व्यक्ती आणि आपण कनेक्ट झालेला असतो, त्यांचं माइंड आपलं माइंड कनेक्ट झालेलं असतं, त्यांचं जसं माइंड काम करणार आहे तसंच आपलं बी माइंड काम करणार आहे. हे सरळच विषय ना, सरळच विषय. तर असं का, तर असं नाही झालं पाहिजे. थोडंसं आपण काय करूयात की ज्ञान संपादन चालू करूया. ज्ञान संपादन करायला ऑटोमॅटिक आपलं माइंड कसं काम करतंय, आपण आपल्या माइंडमध्ये काय घालायचं ते आपण ठरवायचं. आपलं माइंड म्हणजे काय आहे, कॉम्प्युटर आहे.
जसं आपण कॉम्प्युटरमध्ये जसं जसं फीड करतो तसं ते आपल्याला दाखवतं, तसंच आपलं बी माइंड आहे. आपल्या माइंडमध्ये आपण काय घालायचं ठरवायचं आणि त्या पद्धतीने ती वर्कआउट करतं. लय खतरनाक विषय बरं का, म्हणजे मशीन आहे हे मशीन ऍक्च्युली माइंडमध्ये. आता मी त्याच्यावर विचार करतोय म्हणून मला ते जरा लक्षात आलं की ती मशीन आहे हो, त्या मध्ये काय घालायचं बघा. तुम्ही जे बघणार त्या गोष्टी तुम्हाला आवडत जाते, परत परत त्या त्याच गोष्टी आवडत किंवा तशी सवय लागते आपल्या माइंडला. त्यामुळे आपण काय बघायचं ते आपण ठरवायचं. आणि असंच जर त्या लोक घडले त्यांचं जर पावला पाऊल टाकायचा प्रयत्न केला तर आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे काही लोकच काय का करतात, त्याचं कारण काय, तर हेच कारण आहे की इतरांचं जरा आपण बघितलं पाहिजे, कोण कसं काय करतं काय नाही, त्यांचं माइंड कसं काम करतं, त्यांचे विचार कसे काम करतात. नाहीतर आहेच की आपल्याला काही संकट आलं की आपण लगेच थांबलो बास, पण घडलेली लोक थांबत नाहीत. त्याच्यावरती मी आता लवकरच एक व्हिडिओ बनवतोय की जे मला अडीअडचणी बऱ्याच वेळा आलेल्या त्याच्यावरतीच. आता मला बी मूड आलाय बोलायचा, त्यामुळे मी दुसरा आता लगेच व्हिडिओ जरा वेगळ्या वेगळ्या गोष्टीवरती की अडचणी म्हणजे किती येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये आपण कसं स्टेबल राहायचं, स्टेबल, आणि ब्रह्मांड आपल्यासाठी कसं काम करतं त्याच्यावरती मी आता एक व्हिडिओ बनवून लवकरच आणि ते टाकन. आणि धन्यवाद, तुम्ही आतापर्यंत भरपूर साथ देताय, तुम्ही मला फोन करताय बरेच जण की छान व्हिडिओ होतात, मी मोटिवेट होतो खरोखर तुमच्यामुळं. आणि रिअल सांगतो, बऱ्याच वेळा मला असं वाटलं होतं की कशाला झंझट करायचं, पण असे फोन येतात मला की तुम्ही करताय, चांगलं करताय, आम्हाला बरं वाटतंय. मग परत मी जागृत होतो, नाही माझ्यासाठी राहिलो, पण इतरांसाठी जे आपल्याला मिळालं ते तरी आपण वाटलं पाहिजे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरही करा. धन्यवाद. अशीच साथ राहू द्या. धन्यवाद.